केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
विधानसभा निवडणुकीत तोंडावर आल्या त्याच पार्श्वभूमीवर महायुती आणि महाविकास आघाडीकडून जागा वाटप आणि मतदारसंघाची चाचपणी सुरू आहे. त्यातच आता महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. हा फॉर्म्युला काय आहे हेच जाणून घेऊयात. मिळालेल्या माहितीनुसार आगामी विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसने एकशे पाच एकशे पस्तीस जागांवर तयारी सुरू केली आहे. तर ठाकरे गटाची पंच्याण्णव ते शंभर जागांवर लढण्याची तयारी आहे. तसेच शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा ऐंशी ते नव्वद जागांसाठी आग्रह आहे. जागा वाटपासाठी महाविकास आघाडीच्या दोन बैठका झाल्या आहेत. तर तिसरी बैठक गणेशोत्सवानंतर वीस सप्टेंबरला होणार आहे. या बैठकीत महाविकास आघाडीच्या पक्षांच्या जागांच्या मागण्यांवर निर्णय होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर दुसरीकडे विदर्भातील बासष्ट पैकी एकोणतीस जागांवर एकमत झाल्याने महाविकास आघाडीचं टेन्शन कमी झालंय. दुसरीकडे मुंबईतील जागांवरूनही महाविकास आघाडीत हालचाली सुरू झाल्या आहेत. त्यामुळे मुंबईत कुणाचा किती जागांवर दावा आहे जाणून घेऊयात. मुंबईतील छत्तीस पैकी बावीस जागांवर ठाकरेंच्या शिवसेनेचा दावा आहे. तर मुंबईतील छत्तीस पैकी अठरा जागांवर काँग्रेसचा दावा आहे. पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेसचा सात जागांचा आग्रह आहे. दरम्यान लोकसभेच्या यशानंतर विधानसभेलाही जागा वाटपात आघाडी घेत महायुतीला धोबीपछाड देण्यासाठी महाविकास आघाडी सज्ज झाली आहे. त्यातच आता जागा वाटपाचा फॉर्म्युला समोर आलाय. मात्र लोकसभेप्रमाणे महाविकास आघाडी विधानसभेलाही जागा वाटपाचा प्रश्न निकाली काढून प्रचारात आघाडी घेणार की अखेरच्या क्षणापर्यंत चर्चेचं गुहाळ सुरूच राहणार याची उत्सुकता लागली आहे. आमचे प्रतिनिधी मोहम्मद इलियास बागवान, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.